ही डिश रेडी झाली आहे, जो आपण बनवला आहे चटपटा गार्लिक चिकन. तुम्ही पाहू शकता चिकनची कंडिशन, खूप छान असा चिकन रोस्ट झाला आहे, शिजला आहे, फ्राय झाला आहे. तर इथे पाहू शकता एक किलो चिकन आहे. मी सुरुवातीला सांगितलं पीसेस तुमच्या गरजेनुसार ठेवा. मी थोडी छोटी छोटी साईज ठेवली आहे जेणेकरून व्यवस्थित शिजतील आणि झटपट फ्रायसुद्धा होतील. तर सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो, एक चम्मच घालूया लाल तिखट, आगरी लाल तिखट आहे. त्यानंतर आहे ना एक अर्धा चम्मच घालायचा आहे हळदीचा. त्यानंतर आहे ना एक चम्मच घालूया याच्यात काळा मिरी. काळा मिरीने छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. आता चटपटा बनवण्यासाठी आहे ना एक चम्मच घालूया याच्यात चाट मसाला. तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो चिकन आहे ना तो व्यवस्थित असा ग्रिल झाला आहे. ग्रिल पॅनमध्ये हाच फायदा होतो का व्यवस्थित असा हा भाजून घेतो चिकन आणि चिकनमधला पाणी सुद्धा ऑब्झर्व झाला आहे, पाणी निघून गेलं आहे, पीसेस आपले कडक झाले आहेत. खूप छान सुंदर असा शिजला गेला आहे. याच्यात आहे ना टोमॅटो केचप किंवा सॉस तुम्ही काही बोलू शकता. आणि जो लसूण घातला आहे ना त्याचा खूप स्ट्रॉंग असा फ्लेवर येतोय. त्याचबरोबर काळा मिरी आणि जे काय दोन तीन मसाले घातले होते आपले त्याचा सुद्धा एक छान असा टेस्ट फ्लेवर येतोय, स्वाद येतोय. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो आज पुन्हा आहे ना तुम्हाला चिकनची एक छान अशी डिश बनवून दाखवणार आहे. ती डिश आहे चटपटा गार्लिक चिकन. तर कशा प्रकारे चटपटा गार्लिक चिकन बनवतोय आणि कोणते कोणते साहित्य वापरतोय हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, तुम्हाला बनवून दाखवणार आहोत. कमीत कमी साहित्य आणि एक तीन ते चार बेसिक मसाले आहेत, त्याच्यातच हा चटपटा चिकन गार्लिक आपण बनवणार आहोत. पाणी न वापरता, कांदा न वापरता, टोमॅटो न वापरता, दही वगैरे काहीच नाही आहे. बेसिकचे एक तुम्हाला सांगितलं ना तीन ते चार मसाले आहेत, पण खाण्यात खूप छान अशी ही डिश आहे, टेस्टी डिश आहे. तुम्ही स्नॅक्समध्ये खाऊ शकता, चखण्यामध्ये खाऊ शकता, असं टाइमपास म्हणून खाऊ शकता. तर खूप सुंदर आणि टेस्टी अशी डिश आहे मित्रांनो. तर अवश्य संपूर्ण व्हिडिओ पहा. त्या अगोदर कोणते कोणते साहित्य घेतले आहेत चटपटा जो गार्लिक चिकन बनवतो त्यासाठी हे सुद्धा पहा आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही ही डिश बनवा, रेसिपी बनवा आणि आनंद घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि छान छान असे प्रतिक्रिया द्या. तर चला सर्वात अगोदर ना साहित्य जाणून घेऊया, काय काय साहित्य घेतले आहे. तर मित्रांनो चटपटा गार्लिक चिकन बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे तो आहे चिकन. एक किलो क्वांटिटीत चिकन घेतला आहे. पीसेस त्याचे छोटे केले आहेत, तुम्हाला मी पुढे दाखवेनच. स्वच्छ धुवून घेतला आहे, वॉश करून घेतला आहे. त्याचबरोबर इथे टोमॅटो केचप आहे, टोमॅटो सॉससुद्धा बोलू शकता. इथे चॉप केलेला लसूण आहे. लसूणची क्वांटिटी थोडी जास्तच घ्या, याचं नावच आहे चटपटा गार्लिक चिकन. त्याचबरोबर इथे आपला लाल तिखट आहे, बेसिकचे तीन ते चार मसाले आहेत. आगरी लाल तिखट घेतला आहे, इथे हळद घेतली आहे, इथे अद्रक आहे, इथे लसूण आहे साबूत, इथे काळा मिरी आहे, इथे चाट मसाला आहे, इथे कढीपत्ता आहे, त्याचबरोबर इथे मीठ आहे, इथे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आहेत आणि अर्धा निंबू आहे. आता हा जो अद्रक आहे ना, अद्रक, लसूण आणि मिरची याची आपल्याला एक दरदरी अशी पेस्ट बनवायची आहे. तर ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना मित्रांनो आज आपण चटपटा गार्लिक चिकन बनवणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजलं असेल, कोणते कोणते इंग्रेडिएंट घेतले आहेत जो आपण चटपटा गार्लिक चिकन बनवतोय त्यासाठी, तर संपूर्ण समजलं असेल. आता पुन्हा आहे ना पुढची स्टेप कसं काय करायचं ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतोय. सर्वात अगोदर आहे ना आपल्याला चिकनला एक फर्स्ट मॅरिनेशन करायचं आहे, ते करून घेऊया. तर इथे पाहू शकता एक किलो चिकन आहे. मी सुरुवातीला सांगितलं पीसेस तुमच्या गरजेनुसार ठेवा. मी थोडे छोटी छोटी साईज ठेवली आहे जेणेकरून व्यवस्थित शिजतील आणि झटपट फ्रायसुद्धा होतील. तर सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो एक चम्मच घालूया लाल तिखट, आगरी लाल तिखट आहे. त्यानंतर आहे ना एक अर्धा चम्मच घालायचा आहे हळदीचा. त्यानंतर आहे ना एक चम्मच घालूया याच्यात काळा मिरी. काळा मिरीने छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. चटपटा बनवण्यासाठी ना मित्रांनो याच्यात घालूया एक चम्मच चाट मसाला, चवीनुसार मीठ घालूया. आता मी एक दीड चम्मच घालतोय. आणि इथे पाहून घ्या तुम्ही अर्धा निंबू घेतला आहे, हा निंबूसुद्धा घालायचा आहे. आता हे फर्स्ट मॅरिनेशन आहे आपलं, यानंतर काहीच करायचं नाही. बेसिकचं सिंपल असा हा मॅरिनेशन आहे. एकदा आहे ना संपूर्ण इंग्रेडिएंट आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घेतो. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, पाणी ऑटोमॅटिकली चिकन सोडेल आणि चटपटा गार्लिक चिकन आहे ना खूप छान सुंदर असा खाण्यात स्वाद देईल. तर चला झटपट आहे ना मॅरिनेशन करून घेतो आणि पुढची प्रोसेस कशी काय ना ती तुमच्यापर्यंत शेअर करतो. मित्रांनो आपला जो चिकन आहे ना व्यवस्थित मॅरिनेशन झाला आहे, मसाले वगैरे आहेत ना प्रॉपर असे लागले गेले आहेत. खूप छान सुंदर असा मॅरिनेशन करून घेतला आहे. आता हा आहे ना एक पंधरा वीस मिनिटं या चिकनला आपण रेस्ट देऊया. त्याचबरोबर इथे पाहू शकता अद्रक आहे, लसूण आहे आणि ही मिरची आहे. यांना आहे ना दरदरा असं ठेचायचं आहे, ठेचून याची एक पेस्ट बनवायची आहे. तर चला झटपट आहे ना ह्याची एक पेस्ट बनवून घेतो दरदरी. तोपर्यंत चिकनसुद्धा एक अर्धा तास व्यवस्थित मॅरिनेशन होईल. आणि हे झाल्यानंतर जो आपल्याला एक गार्लिक मसाला बनवायचा आहे तो बनवून घेऊ. तर चला मित्रांनो रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे तुम्ही पाहू शकता एक मी ग्रिल पॅन घेतला आहे. हा चिकन रोस्ट करण्यासाठी, मच्छी रोस्ट करण्यासाठी आहे. खास करून तुमच्याकडे असेल तर घ्या, नाहीतर तुम्ही नॉनस्टिक पॅन वगैरे किंवा कढई असेल त्याच्यातसुद्धा करू शकता. माझ्याकडे आहे म्हणून मी तुम्हाला हे दाखवलं. आता सर्वात अगोदर ना याच्यात तेल घालूया आपल्या गरजेनुसार. आता आपल्याला चिकन फक्त आहे ना रोस्ट करायचं आहे. आपण चटपटा गार्लिक चिकन बनवतोय. ग्रिल पॅनला व्यवस्थित गरम करून घेऊ. त्याचबरोबर मित्रांनो पाहू शकता इथे आपली अद्रक, लसूण आणि मिरची आहे ना दरदरी अशी वाटून घेतली आहे. छान अशी पेस्ट त्याची तयार केली आहे. आणि इथे चिकनसुद्धा व्यवस्थित असा मॅरिनेशन झाला आहे आपला. खूप सुंदर छान असा अर्ध्या तासात व्यवस्थित असा हा मॅरिनेशन झाला आहे. आता तेल आपला गरम झाला आहे. सर्वात अगोदर हा जो लसूण आहे ना चॉप केलेला, लसूणची क्वांटिटी जास्त घ्या कारण आपल्या या डिशचाच नाव आहे चटपटा गार्लिक चिकन. हा लसूण घालूया आणि लसूणला आहे ना व्यवस्थित असं परतून घेऊया. आपला जो लसूण आहे ना तो फ्राय होतोय. ह्या स्टेजवर काय करायचं मित्रांनो, हा जो आपण चिकन मॅरिनेशन करून घेतला होता ना हा चिकन घालूया. आणि चिकन आणि लसूण आहे ना एकत्र एक पंधरा ते वीस मिनिटं भाजून घ्यायचं आहे. छान असं तेलात त्याला भाजायचं आहे, रोस्ट करायचं आहे. आणि ते झाल्यानंतर पुढची स्टेप कशी काय आहे ना हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर चला एकदा हा संपूर्ण चिकन आहे ना त्याला छान असं आपण भाजून घेऊ. ऑलमोस्ट एक दहा ते पंधरा मिनटं झाली आहेत. आपण जो आपला ग्रिल पॅन होता ना त्याच्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो चिकन आहे ना तो व्यवस्थित असा ग्रिल झाला आहे. ग्रिल पॅनमध्ये हाच फायदा होतो का व्यवस्थित हा असा हा भाजून घेतो चिकन आणि चिकनमधला पाणीसुद्धा ऑब्झर्व झाला आहे, पाणी निघून गेलं आहे, पीसेस आपले कडक झाले आहेत. आता याला काय करूया, डिश आउट करून घेऊया, काढूया. चटपटा गार्लिक चिकन बनवतो ना याची पुढची प्रोसेस करूया. तर झटपट याला मी डिश आउट करतो आणि सेम हा जो पॅन आहे आपला गा ग्रिल पॅन त्याच्यामध्येच पुढची प्रोसेस करतो. झटपट बनणारी डिश आहे. ऑलमोस्ट आपला पंधरा ते वीस मिनिटं झाली, चिकन व्यवस्थित भाजला गेला आहे. अजून एक दहा पंधरा मिनिटं आहे ना जे सॉसेस वगैरे आहेत, जी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे ती घालून याला भाजायचं आणि चटपटा गार्लिक चिकन जो आहे ना तो रेडी करायचा आहे. तर चला ह्याला काढून घेतो आणि पुढची प्रोसेस कसं काय करतो ना हे तुमच्यापर्यंत मी शेअर. तर मित्रांनो सेम पॅन घेतला आहे, याच्यामध्ये आपण घालणार आहोत अद्रक आणि लसूणची पेस्ट, जी आपण दरदरी अशी वाटून घेतली, ही घालायची. तेल वगैरे काहीच घालायचं नाही, जो आपला पॅन आहे त्याच्यात तेल ऑलरेडी आहे. आता ही पेस्ट आहे ना व्यवस्थित या तेलात भाजून घेऊया, तिचा कच्चा पण नाहीसा होईल, दूर होईल. तर एक दोन मिनटं आहे ना व्यवस्थित ही भाजतो आणि त्यानंतर पुढे ना हा जो आपला टोमॅटो केचप आहे, टोमॅटो सॉस तुम्ही बोलू शकता, हा घालायचा आहे. तर एक दोन मिनटं याला व्यवस्थित भाजून घेतो आणि हे झाल्यानंतर सॉस आणि पुढचे काय इन्ग्रेडियंट जे घालायचे ते घालूया आणि झटपट बनवून दाखवतो तुम्हाला चटपटा गार्लिक चिकन. आपली जी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट होती ना ती पाहू शकता व्यवस्थित अशी तेलामध्ये भाजली गेली आहे. तिचा जो कच्चापण वगैरे होता ना तो दूर झाला आहे, छान अशी भाजली आहे. आता या स्टेजवर काय करायचं मित्रांनो, हा जो टोमॅटो सॉस आहे ना हा घालायचा आहे आणि याला सुद्धा आहे ना एकजीव करायचं आहे. मित्रांनो हा जो सॉस आहे ना त्याला सुद्धा लसूण मिरची आणि अद्रकच्या बरोबर एक दोन मिनिटं आहे ना फक्त भाजायचं आहे आणि जो चटपटा गार्लिक चिकन आहे ना त्याला छान असा स्वाद फ्लेवर हा टोमॅटो केचप आणि जे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे ना तीच देईल आणि खूप छान सुंदर असा हा लागतो. एकदा अवश्य बनवा. आता या स्टेजवर हा जो आपण चिकन ग्रिल करून फ्राय करून घेतला होता ना हा घालूया, बाकी काहीच घालायचं नाही. झटपट आणि लवकर बनणारी ही डिश आहे चटपटा गार्लिक चिकन. तर एकदा अवश्य बनवा, तुमच्या लहान मुलांपासून तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल मित्रांनो. तर चला एकदा एकजीव करतो व्यवस्थित. आता ऑलमोस्ट पंधरा वीस मिनिटं अगोदर आपण भाजलं आहे, याच्यात अजून काहीच घालायचं नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल कोणते इन्ग्रेडियंट सॉस किंवा त्यानंतर शेजवान चटणी झाली ते तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला. पण खरा स्वाद जो आहे ना चटपटा गार्लिक चिकनचा, जो आपण लसूण घातला आहे आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि जो केचप घातला आहे ना त्याच्यातच हे ते छान. तर चला एक पुन्हा आहे ना एक दहा ते पंधरा मिनिटाला वाफेवर स्टीमवर शिजवूया आणि जो काय स्वाद फ्लेवर आहे ना तो संपूर्ण या चिकनमध्ये उतरेल, संपूर्ण इन्ग्रेडियंट जे घातल्यात त्याचा, आणि खाण्यात स्वादिष्ट चटपटा असा गार्लिक चिकन रेडी होईल. तर पुन्हा मी आहे ना पंधरा ते वीस मिनटं याला शिजवतो, ते झाल्यानंतर पुन्हा भेटतो आणि पुढे काय जे इन्ग्रेडियंट आहेत ते घालूया थोडे आणि सर्व करून. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक दहा ते पंधरा मिनटं झाली आहेत. आपण फ्राय पॅनवरचं झाकण काढूया, जो ग्रिल आपला पॅन आहे त्याच्यावरचं, आणि पाहू शकता कंडिशन. आता ग्रिल पॅन असल्यामुळे ना मित्रांनो इथे पाहून घ्या छान असा रंग आला आहे चिकनवर, जे व्यवस्थित चिकन आपला भाजला गेला आहे. त्यासाठी मी आहे ना ग्रिल पॅनमध्ये केलं आहे. ग्रिल पॅन कसं आहे ना एकदम छान असा रोस्ट करतो, तंदुरीसाठी खूप बेस्ट आहे, मच्छी फ्रायसाठी तुम्ही घ्या तुम्हाला जर आवश्यकता असेल तर. आता लास्ट इंग्रेडिएंट आणि सर्वात महत्त्वाचा हा फ्रेश कढीपत्ता हा आपल्याला वरनं शेवटी घालायचा आहे, अगोदर भाजायचा नाही. आणि जो काय फ्लेवर स्वाद आहे ना या कढीपत्त्याचा सुद्धा छान येतो. आणि त्याचबरोबर थोडासा चाट मसाला वरनं घालायचा आहे. आणि झटपट बनणारी ही डिश आहे मित्रांनो. पुन्हा तुम्हाला सांगतोय, जो आपण बनवला आहे चटपटा गार्लिक चिकन. तर आता याला काहीच करायचं नाही, असंच ठेवायचं एक दहा मिनिटं आणि एक ऑलमोस्ट तीस मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. आता हे मला उशीर लागतोय संपूर्ण तुम्हाला सांगण्यात समजवण्यात, कारण मी जेवढ्या पण व्हिडिओ डिटेल सर्व संपूर्ण समजवून सांगतो मित्रांनो. तुम्ही घरी बनवाल ना तर एक वीस ते पंचवीस मिनिटात बनणारी डिश आहे. कांद्याचा झंझट नाही, टोमॅटोचं नाही, काही वाटण नाही, काय नाही. खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही डिश आहे. तर मित्रांनो अवश्य हा बनवा, जो आपण बनवला आहे चटपटा गार्लिक चिकन, आणि आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत. तुम्ही चखणा म्हणून सुद्धा खाऊ शकता, स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि असं टाइमपास कोल्ड्रिंक्स वगैरे घेऊन त्याच्यासोबत सुद्धा आनंद घेऊ शकता. तर अवश्य एकदा बनवा आणि आनंद घ्या. तर दहा मिनिटं मी हा व्यवस्थित शिजवतो पुन्हा, जो चाट मसाला कढीपत्ता घातला आहे, आणि चिकन सुद्धा व्यवस्थित ग्रिल होईल, शिजेल, एक तंदुरी असा फ्लेवर येईल या ग्रिल पॅनमध्ये. आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची छोटीशी रेसिपी, पण खाण्यात खूप स्वादिष्ट आणि टेस्टी. तर अवश्य बनवा. आणि हा जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल, तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, लाईक करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर एक दहा मिनटं शिजवतो आणि दहा मिनिटानंतर आहे ना तुम्हाला सर्व करून दाखवतो आणि काय रिव्ह्यू आहे तो देतो. आपली आजची डिश रेडी झाली आहे, जो आपण बनवला आहे चटपटा गार्लिक चिकन. तुम्ही पाहू शकता चिकनची कंडिशन, खूप छान असा चिकन रोस्ट झाला आहे, शिजला आहे, फ्राय झाला आहे. आपण ग्रिल पॅनमध्ये याला बनवला आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुमच्याकडे जर असेल तर अवश्य त्याच्यात बनवा, नाहीतर नॉनस्टिक कढई किंवा जे काय असेल त्याच्यात तुम्ही बनवू शकता. तर खूप छान सुंदर असा आपला झटपट बनणारा हा चाखण्यात स्नॅक्स किंवा टाइमपाससाठी खाण्यासाठी ही रेडी केलेली डिश आहे. तर अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. खूप छान असा भाजला गेला आहे. तर चला एक छोटासा रिव्ह्यू देतो. तर मित्रांनो आजची आपली डिश रेडी झाली आहे, जो आपण चटपटा गार्लिक चिकन बनवला आहे तो. तर सर्वात अगोदर तुम्ही इथे पाहू शकता चिकनचे पीसेस खूप छान असे ग्रिल झाले आहेत, भाजले गेले आहेत संपूर्ण पीसेस, तर व्यवस्थित असे शिजले गेलेत. एक छोटासा रिव्ह्यू देतो. सर्वात अगोदर तुम्हाला चिकन दाखवतो कशा प्रकारे शिजलं आहे.
तर मित्रांनो पाहून घ्या, खूप सुंदर असा चिकन आपला ग्रिल झाला आहे, भाजला गेला आहे. तर चला एक पीस घेऊया, खाऊया टेस्ट आणि कसं काय ना ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. खूप छान सुंदर असा शिजला गेला आहे. याच्यात आहे ना टोमॅटो केचप किंवा सॉस तुम्ही काही बोलू शकता आणि जो लसूण घातला आहे ना त्याचा खूप स्ट्रॉंग असा फ्लेवर येतोय आणि खाण्यात खूप स्वादिष्ट आहे. त्याचबरोबर काळा मिरी आणि जे काय दोन तीन मसाले घातले होते आपले त्याचासुद्धा एक छान असा टेस्ट फ्लेवर येतोय, स्वाद येतोय. अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या. पुन्हा तुम्हाला दाखवतो चिकन खूप सुंदर असा शिजला गेला आहे, व्यवस्थित असा शिजला गेला आहे, फ्रेश चिकन एकदम. जो मॅरिनेशन केलं होतं त्या प्रकारेच तुम्ही करा आणि आनंद घ्या. तर मित्रांनो भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एक बाईट घेऊया, खूप टेस्टी. त्याचबरोबर इथे कढीपत्ता आहे, हा सुद्धा घेऊया, खूप छान टेस्टी. तर चला मित्रांनो भेटतो पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये जो चटपटा गार्लिक चिकन आपण बनवला आहे ना, सिंपलसी डिश होती पण खूप खाण्यात टेस्टी स्वादिष्ट अशी डिश होती. कमीत कमी साहित्य त्याच्यात वापरले होते, जास्त करून लसूणचा वापर केला आहे, त्याच्याने खूप छान असा स्वाद येतोय. त्यानंतर टोमॅटो केचपसुद्धा वापरला आहे. ह्या दोन पदार्थात आहे ना या चिकनची टेस्ट बदलते आणि खूप सुंदर टेस्टी असा हा चिकन लागतो. तर I hope so मित्रांनो ही डिश रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर एकदा नक्की बनवा, बनवून तिचा आनंद घ्या आणि कमेंटद्वारे आहेत ना छान छान अशा प्रतिक्रिया द्या. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.